नमस्कार, वैशाली ब्लॉगमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. मी गेले होते अनुच्या सासरी, म्हणजे आम्ही सर्वजण गेलो होतो. काश्मीरवरून आल्यानंतर दोन दिवसानंतर जावं लागलं, कारण तिथे ना त्यांच्या इथे महादेवाचं खूप असं मोठं मंदिर आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये डोंगर शिवली म्हणून गाव आहे, तर तिथलं मंदिर होतं आणि तिथे ना यात्रा खूप मोठी असते. तर तिच्या मोठ्या दिराने बोलवलं होतं या म्हणून, आणि तिचे सासू सासरे सर्वजण बोलवत होते. ती यात्रा ना दोन दिवसाची असते, पण आम्ही चार पाच दिवस थांबलो होतो, कारण आम्हाला त्यांनी येऊच दिलं नाही. आणि त्यांच्या गावामध्ये अशी प्रथा आहे ना की प्रत्येक घरातल्या एका व्यक्तीने म्हणजे जेंट्स लोकांनी असा देवीचं सोंग घ्यायचं आणि छान अशी मस्त मिरवणूक काढतात. सकाळी सहा ते दुपारी साडेबारा ते एक असा टाईम होतो. पूर्ण अशा कडकडीत उन्हामध्ये मस्त मिरवणूक निघते आणि फुगड्या डान्स खूप करतात, खूप मजा येते. तुम्हाला कोणाला माहीत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. जर कोणी हे सोंग देवीचं पाहिलं असेल किंवा बुलढाणा जिल्ह्यामध्ये कोणी जर राहत असेल तर त्यांना नक्कीच माहीत असेल. तर इथे सर्वजणी फुगड्या खेळतात, तर बघू शकता. व्हिडिओ खूप मोठा झाला असता म्हणून मी इथे फुगड्या खेळताना थोडी स्पीड घेतली आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. यात्रा झाल्यानंतर आम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आम्ही बुलढाण्यामध्ये बालाजीचं मंदिर आहे तर तिथे दर्शनाला गेलो होतो. तर हा तिथला व्हिडिओ आहे.
तर इथे छोटंसं कुत्र्याचं पिल्लू होतं आणि ते आकांक्षाला आणि वेदवंशला खूप आवडलं आणि ते त्याच्याच मागे पळू लागले. बुलढाण्यामध्ये बालाजीचं मंदिर आहे ना, तर त्याच्या समोरचं हा एवढा मोठा ग्राउंड आहे. खूप छान वातावरण झालं होतं, मस्त वाटत होतं, एकदम थंड आणि छान वाटत होतं.
का आपले कुठे गेले?
काय हा गेले ना.
मध्ये गेले का बाकीचे?
आतमध्ये पण खूप मोठं आहे, मी तुम्हाला दाखवते. थोडासाच व्हिडिओ करायला जमला, जास्त व्हिडिओ नाही केला. डोंगर शिवलीची यात्रा झाल्यानंतर तीन ते चार दिवसानंतर चिखलीमध्ये पण यात्रा असती रेणुका माताची. तर तर इथे ना देवीची मिरवणूक असते आणि खूप गर्दी असते. मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते आणि देवी पण तुम्हाला दिसेलच. चिखलीच्या यात्रेला ना खूप गर्दी असते, तर तुम्ही बघू शकता. मी थोडासा व्हिडिओ बनवला आहे, तर तो तुम्हाला मी दाखवते. उभा राहायला पण जागा राहत नाही आणि लहान मुलांचे तर खूप हाल होतात, कारण एवढी गर्दी राहते की बस. पुढे गेल्यानंतर तुम्हाला देवी बघायला भेटेल, बघू शकता. फटाके वगैरे खूप उडवतात, तर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पुढे दाखवणार आहे फटाके उडवताना. खूप खूप छान वाटतं आणि खूप मजा पण येते.
फुलांची पुष्पवृष्टी इथं आई रेणुका मातेच्या प्रतिमेला करण्यात येत आहे. थांबा थांबा, गाडा थांबवा, विनंती आहे, गाडा थांबवा. रणजित दादा, रणजित दादा, गाडा थांबवा. हा, अं, मी ताई साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी ओटी भरण्यासाठी खाली यावं. ताई साहेबांना विनंती करतो की आपण अं, रणजित दादा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे खासगी सचिव.
ही यात्रा जर कोणी पाहिली असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
प्रतिमेचं इथं आगमन होत आहे. मी पुनश्च एकदा सर्व महिला मंडळींना व माता भगिनींना विनंती करतो, सर्वांनी आपापले सोन्याचे दागिने त्यांनी इथं सांभाळून ठेवावे. सर्व युवकांना इथं विनंती आहे, इथं चिखली पोलीस स्टेशनच्या वतीने सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे व्यवस्था आपले चिखलीचे ठाणेदार आदरणीय समाजदादा पाटील यांनी इथं कॅमेरे लावलेले आहेत. जो कोणी इथं गैरकृत्य करेल त्याच्यावर कडक कडक कारवाई सुद्धा इथे करण्यात येणार आहे. तशी अशा युवकांना इथं सावधान सावधानगी बाळगावी.